नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना. मी कल्याणी स्वागत करत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन व्लॉगमध्ये. आणि आजचा व्लॉग बनतोय म्हासुर्ण्यातून. आज आहे म्हासुर्ण्याची यात्रा, तर आजचा दिवस खूप स्पेशल असणार आहे. आणि आम्ही घरी आहे आज, म्हासुर्ण्याच्या नवीन घरात आहे. नवीन घरातून हा पहिलाच व्लॉग बनतोय. आणि सगळी चिली पिला आली आहेत, त्यांना पण व्लॉगमध्ये यायचंय, तर ती माझ्यासोबत आल्यात. सगळ्यांना हाय करा. चला, हा,
हाय हाय सर्वांना,
good morning.
Good morning.
Good morning म्हणा सर्वांना.
Good morning.
हा, आज काय आहे?
आज आमच्या गावच्या यात्रा आहे. गाव
बर, आणि आज आपण काय करायचं आहे? धमाल,
धमाल, धमाल, मस्ती, enjoy.
मस्ती, full enjoy. Are you ready guys?
हो.
आपली टीम सध्या फुल जोश मध्ये आहे आणि सगळ्यांना घेऊन छान यात्रा सेलिब्रेट करायची, आता मस्त एन्जॉय करायचा.
दिसत ना.
या ठिकाणी आईने आत्ताच देवपूजा केलेली आहे. सकाळ झाले तर देवाचा आशीर्वाद घेऊया अगोदर. ही आमची छोटीशी चिमुकली आता देवबाप्पाचा आशीर्वाद घेत आहेत. नमस्कार करा बाळांनो.
नमस्कार.
नमस्कार ना, जय बाप्पा, सुखी ठेव सर्वांना.
जय सर्वांना.
हा हर्षू, तू पण कर नमस्कार. जय बाप्पा. छान छान छान. चला
ओम नमो शिवाय.
आता आपण तुळशीला नमस्कार करू. चला सगळ्यांनी आता तुळशीला नमस्कार करा. छान छान छान. हर्षू, तू चप्पल घातली राजा. हा आहे आमचा सर्वांचा आवडता पदार्थ म्हणजे चिकाची वडी. गावाकडे आलं की असल्या चांगल्या चांगल्या गोष्टी खायला मिळतात, ज्या की आपल्या गावाकडेच मिळतात. शहरात असलं काही मिळत नाहीये. नाश्ता तयार आहे. आज नाश्त्याला बनवलेले आहे शेवयाचा उपमा. या सर्वांनी नाश्ता करायला. या ठिकाणी आमची चिली पिली सुद्धा नाश्ता करायला बसलेली आहे. चला आता पटकन फिनिश करायचा. या ठिकाणी आम्ही आवरून तयार झालेलो आहोत आणि जी यात्रा असते ती गावात भरते. आम्ही मळ्यात राहतो, तर आता आम्ही सगळेजण गावात चाललेलो आहे. गावात माझी काकी राहते, त्यानंतर एक भाऊ राहतो. तर आता त्यांना सगळ्यांना जाऊन भेटायचं आहे. खूप वेळ झाला यात्रेला जाण्यासाठी आवरून बसलोय आणि काही ना काहीतरी प्रॉब्लेम चालूच आहेत, त्यामुळे काही अजून गेलोच नाहीये. आम्हाला दादू घेऊन जाणार होता, पण तो गेलेला आहे पुसेसावळीला, तर त्याला यायला वेळ लागणार आहे. घरी दोन तीन गाड्या आहेत, पण त्यांचे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स आहेत. करायचं नाही तो आपण कसं जायचं, कसं जायचं? चालत चालत जायचं? हा, ट्रॅक्टर मधून कोण चालवणार ट्रॅक्टर?
बाबांना चालू होत नाहीये ती गाडी. ती पण होत, त्याची चावी नाहीये. तू चालवती का गाडी? तू चालवते गाडी? कोणती? किया? बर. व्लॉग बनवत होते तर नीतू म्हणते की आई हंबाला व्हिडिओ मध्ये घे, म्हणजे तिला घरी गेल्यानंतर परत हंबा बघायला मिळतात. खूप ऊन लागतंय बिचाऱ्या, पत्र्याच्या सावलीत आहेत ते एक बरं आहेत, नाहीतर बाहेर खूपच ऊन आहे. नवीन घरात राहायला गेल्यापासून हे घर आता बंदच आहे, म्हणजे मध्ये आधे येऊन जाऊन करतोय पण मोस्टली आता हे बंदच ठेवलेलं आहे. या घरात आमच्या खूप साऱ्या आठवणी आहेत. आमचं लहानपण, आमचा जन्म सगळं या घरातच गेलेलं आहे. माझे वडील, काका, आत्या वगैरे सगळे जेव्हा लहान होते त्यावेळी हे फक्त एक घर होतं, एकच रूम होती, ती देखील मातीची आणि दगडांची होती. त्यानंतर माझ्या जन्मानंतर हे घर बांधलं. यामधल्या पण दोन ज्या मागच्या रूम आहेत त्या बांधल्या. त्यानंतर प्रीती भैयाचा जन्म झाल्यानंतर मग या पुढच्या दोन रूम बांधल्या आणि नंतर मग हळूहळू इकडे बाहेर फरशी वगैरे, मग हे वरचा पत्रा वगैरे असं गोष्टी झाल्या. खरं तर आम्ही गावात जेवायला जाणार होतो, पण आता उशीर झालाय, त्यामुळे आईने इथे चपाती केली आणि मस्त असा गुळांबा केलेला आहे, तर आता ते खाऊन घेऊया आपण. फायनली आम्हाला न्यायला गाडी आलेली आहे, आता गाडीतून जाऊया आपण. हे दोघं माझ्या मामाची मुलं आहेत आणि ती आता आम्हाला न्यायला आलेले आहेत. आता त्यांच्यासोबत आम्ही गावात जातोय. चला हाय करा सगळ्यांना. आज खूप साऱ्या जणांना भेटणार आहे, तर सगळ्यांना आपण व्हिडिओ मध्ये घ्यायचं. पोहोचलेलो आहे गावातल्या घरी. हे आमचे काका आहेत, खूप वेळ झाला आमची वाट बघतायत. व्लॉग आहे व्लॉग. हाय करा सगळ्यांना दादा. चला आता आम्ही सगळेजण मिळून यात्रेत जाणार आहे. चला सगळेजण निघूया.
इथं जायचं, इथं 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 जायचं. नको चप्पल, नको बाळा चप्पल, रस्त्यात बसायचं ना.
बाहेर खूप जास्त ऊन आहे, पण उन्हाचा विचार करायचा नाही, जायचं आपण.
मी नाश्ता तर केलाय.
चला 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 सर्वांनी या बाहेर. Bye bye. असं दादा
कृष्णा पिसे दातोली यांच्याकडून शंभर रुपये. सुमन चंद्रकांत जाधव रायबाग यांच्याकडून दोनशे रुपये. साहित्य रथाच्या मार्गातून बाजूला हटवायचं आहे, ही विनंती आहे यात्रा कमिटीतर्फे. शासन काठी आणि त्या राऊत बंधू.
घेऊन आलो, मस्त गुलाल उधळलाय सगळीकडे. दर्शन पण छान झालं. आता घरी जातोय. यात्रेनिमित्त आजच्या जेवणाचा मेनू आहे मसाले भात, शिरा, आमटी, कोशिंबीर आणि तळण. या सर्वांनी जेवायला जा ना तू.
विश्वजित कोळी, विश्वराज कोळी यांच्याकडून पाचशे दहा रुपये.
nikhil गुलाल टाक ना. रडू नको बाळा, काय झालं?
पिंटूभाई कुठं आहे?
गावची यात्रा आहे आणि यात्रेत गजरे नाहीत घातले तर यात्रा कशी होणार, त्यामुळे हे गजरे तात्यांनी घेऊन ठेवलेत. आता आम्ही सगळेजण गजरे घालणार आहे. आणि हे बघा आजोबा बसतायत दूध बाळाला, छान छान. आम्ही सर्व लेडीज परत एकदा तयार झालेलो आहेत आणि आम्ही परत फिरायला निघालेलो आहे गावची यात्रा. आता संध्याकाळी बरीचशी लोक येतील यात्रेत, तर आम्ही पण छान आवरलेलं आहे आणि मस्त एन्जॉय करणार आहे यात्रेत. सगळेजण फिरणार आहे, पाळण्यात बसायचं, आईस्क्रीम वगैरे खायचं. चला आता सगळे तयार आहेत, निघायचं.
चले चले, बाय बाय.
पण छान आवरून तयार झाली आणि ती खूप एक्साइटेड आहे यात्रेसाठी. नित्तूची ही दुसरी यात्रा आहे. चला आता निघूया आपण यात्रेला. नितू चिऊ. अशा पद्धतीने आमची आजची यात्रा खूप छान झालेली आहे. यात्रेमध्ये भरपूर एन्जॉय केला. माझ्या शाळेतले जुने फ्रेंड्स वगैरे पण भेटले होते, पण लाईट खूप जास्त नव्हती, त्याच्यामुळे आम्हाला त्यांना ब्लॉगमध्ये घेता आलेलं नाहीये. तर आम्ही उद्या आणखी प्लॅन करतोय सगळ्यांनी एकत्र भेटायचं, बघूया आता कसं सक्सेस होतोय. तर आजचा दिवस तर खूप छान गेला. अजूनही गावामध्ये ऑर्केस्ट्रा आहे, तर तो ऑर्केस्ट्रा आता आम्ही बघायला जाणार आहे. पण आता व्लॉगचं एंडिंग करते. बाय, गुड नाईट सर्वांना. उद्या पुन्हा भेटूया नवीन व्लॉगमध्ये. जर तुम्हाला आमचे व्लॉग आवडत असतील तर चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा. बाय.